हॅलो, नमस्ते. नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजपासून आपलं वजन कमी कसं करायचं आणि ते कायम कसं ठेवायचं हे बघायचं आपल्याला. आपण काय करत असतो, नेहमी वजन कमी करतो, कोण 2 महिने, 4 महिने, 6 महिने करतात आणि सोडून देतात. मग परत आपलं वजन आधीपेक्षा जास्त वाढतं. तर आपल्याला वजन कमी करण्यापेक्षा आपण जर वजन आहे तेवढं ठेवलं आणि त्यामध्ये मग कमी करायचा प्रयत्न केला, आणि हे मात्र आपल्याला नेहमीसाठी ठेवायसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. मी एक डायटिशियन आहे आणि डॉक्टर तुम्हाला काही गोष्टींसाठी बंधनं घालत असतो, पण मी बंधन घालणार नाही तर मर्यादा मात्र नक्कीच आणायच्यात आपल्याला. कारण काय, एकदा वजन वाढलं की मग त्याच्यासोबत BP येतं, शुगर येतं, कोलेस्ट्रॉल येतं. आता काही जणांमध्ये तर इतकं फॅट वाढलेलं असतं की ते बाहेरून तर दिसतं, पण आपल्या शरीरामध्ये पण एखाद्या अवयवावर जमा व्हायला लागतं. फॅटी लिव्हर म्हणजे लिव्हरवर जमा झालं की फॅटी लिव्हर होतं. मग अशा वेळेला डॉक्टरांना बंधनं घालावीच लागतात. तर आपल्याला त्या लेवलला जाण्यापेक्षा त्याच्या आधीच आपण मर्यादा घालून घेतल्या तर खूप चांगलं राहतं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपली हेल्थ जी आहे ते आपल्या स्वयंपाकघरातून सुरू होते. त्याच्यातले एक एक पदार्थ आपण रोज बघणार आहे, ते आपल्याला किती मर्यादित लागतात, प्रत्येक माणसाला किती लागतात, आणि त्यानुसार थोडंफार कमी जास्त झालं तर चालतं आहे, पण जास्तही कमी आणि जास्तही वाढवू देऊ नका. तर आज आपण तसंच तेलाचं बघणार आहे. तर सगळ्यांनी आपल्या कुटुंबामध्ये किती माणसं आहेत बघा, आणि एका माणसाला महिन्याला 1 किलो तेल, आणि तुम्हाला महिन्याला किती तेल लागतं बघा. 4 माणसं असाल तर महिन्याला 4 किलो तेल, 2 माणसं असाल तर महिन्याला 2 किलो तेल लागेल. माझे एक पेशंट आहे, ते 2 माणसं आहेत तर त्यांनी 5 किलो तेल वापरायचे महिन्याला, आणि त्यांच्या तेलावर मर्यादा आणली तर त्यांचं वजन बऱ्यापैकी कमी झालं आहे. आणि आता हे किती दिवस करायचे, तर हे नेहमीसाठी करायचे, कारण आपल्याला तेलाची जास्त गरज नाही आहे. जास्त खातो म्हणून तर आपल्या शरीरावर ते फॅट स्वरूपात जमा होतं आहे, आणि ते बंद पण करायचं नाही. माहिती का, एका पेशंटनी मला बंद करू का मॅडम मग तेल असं विचारलं, तर बंद पण नाही करायचं आपल्याला. हे बंद केलं तर मग आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी जे तयार होते त्याला तेलाची आवश्यकता असते, तर ते तयार होणार नाही. वजन कमी होईल पण ते हेल्दी वेनं होणार नाही. मग आपले हाडं कमजोर होणं, चेहऱ्यावर सुरकुत्या येणं किंवा लवकर आजारी पडणं, मग हे चालू राहतं आहे. मग त्यासाठी आपल्याला निरोगी पण राहायचं आहे आणि वजन पण आटोक्यात ठेवायचं आहे, तर आपल्याला फक्त मर्यादा आणायच्या. पण बायका बघा, एखादी गोष्ट करायचं म्हणलं तर खूप जिद्दीनं करतो. आता पैशाची काटकसर आपण कसं करतो, किती ठिकाणी विचारपूर्वक वापरतो आणि करतोच ना काटकसर घरात. तर मॅनेजमेंट आपली असते की नाही पैशाच्या बाबतीत, तसंच आपण तेलाच्या बाबतीत करायचे. ती काटकसरीनं आपल्याला महिन्याला एका माणसाला 1 किलो तेलच वापरायचे. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठं कुठं काटकसर करू शकता बघा. तर तेल वापरताना डायरेक्ट बाटलीनं टाकू नका, आधी चमचा घ्या, तो पण पोह्याचा चमचा घ्या. बरेच जण काय करतात, एक पळी 2 पळी असं टाकतात, तर तुम्ही पोहे खायचा चमचा वापरा. दुसरी काटकसर आपल्याला कुठं करता येईल, तर बरेच जण काय करतात, चटणीवर वरून तेल घेतात, तर ते असं नका घेऊ. किंवा त्याला पोळ्याला आपण जे मधून तेल लावतो ते जास्त लावायच्या ऐवजी थोडं लावा, किंवा मग फक्त वरून लावा किंवा फक्त मधून लावा, हे दोन्हीपैकी एक करा. आणखीन काय करता येईल आपल्याला, एका फोडणीमध्ये 2-3 भाज्या करता येतात. समजा आपल्याला वरण करायचं आहे तर एक साधं वरण करा त्याला बिना फोडणीचं, तिथं तेल वाचतंय आपलं. उसळी जर करायच्या असल्या तर त्या फक्त वाफवून घ्यायच्या आणि त्याला वरून चाट मसाला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कच्चं टाकायचं. इथं पण आपली तेलाची बचत होते. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आपण जे तेलात तळतो ना, तर ते डीप फ्राय करायच्याऐवजी शालो फ्राय करून बघा, तुमचं महिन्यातलं बरंच 1 किलो तेल तुम्ही 2-3 जणांमध्ये तर वाचते. हे बघा, सगळ्या घराला निरोगी ठेवणं तुमच्या हातात आहे आणि ते खूप सोपं आहे. अडचण आली तर मला मॅसेज करा. असाच एक पदार्थ आपण आता उद्याच्याला बघू. आणि व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. आणि जे मी सांगितले ते ते पाळा, हे महत्त्वाचं आहे. आणि मला सांगा मग तुम्हाला किती तेल लागत होतं आणि आता तुम्ही कशी सुरुवात करताय, नक्की मला मेसेज करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.